पनीर पराठे बनवत आहे. गव्हाचे पीठ, मीठ, तेल टाकून एक डो तयार केला. मिरचीचा ठेचा तयार केला. पनीर खिसून घेतले. तीन बटाटे खिसून घेतले. तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, चाट मसाला, मिरचीचा ठेचा, कट केलेला कांदा, कोथिंबीर घालून सर्व जिन्नस मिक्स केले. पराठ्याचे स्टफिंग तयार झाले. मळलेल्या पिठाचा छोटा गोळा घेऊन सुक्या पिठाचा वापर करून चपाती लाटून घेतली. मधोमध स्टफिंग भरले. चपातीला चारी बाजूंनी फोल्ड केले. स्टफिंग केलेला पराठा हलक्या हाताने लाटून घेतला. लाटताना हलक्या हातानेच लाटावा. तवा गरम करून घेतला. गरम ते तव्यावर पराठा दोन्ही साईडने तेल लावून शेकून घेतला. खाण्यासाठी पराठा तयार आहे.